Raj Thackeray आणि Uddhav Thackeray तब्बल 2 दशकांनी मराठीच्या मुद्द्यावरून विजयी मेळाव्यानिमित्त एका व्यासपीठावर एकत्र आले. राज ठाकरेंच्या म्हणण्यानुसार कुठलाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा हा या मेळाव्याचा हेतू होता. पण खरं तर या विजयी मेळाव्यातून ठाकरे बंधूंनी एकाच दगडात 2 पक्षी मारण्याचा प्रयत्न केलाय. पहिला म्हणजे या विजयी मेळाव्यातून सत्ताधारी महायुतीला, त्यातही खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दोन्ही ठाकरे बंधूंनी टार्गेट केलं. Raj Thackeray यांनी सार्कॅस्टिकली फडणवीस यांच्यावर टीका करताना म्हटलं, बाळासाहेबांना आणि अनेकांना जे जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं, आम्हाला एकत्र आणलं. ही टिप्पणी फडणवीस यांच्या राजकीय रणनीतीवरती खोचक टीका होतीच, पण यावरून ठाकरे बंधूंची एकजूट मराठीच्या रक्षणासाठी किती महत्वाची आहे हे यातून त्यांनी मांडलं. दुसरं, Uddhav Thackeray यांनी सरळ सरळ इशारा दिला की एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, म्हणजे आगामी महापालिका निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढू शकतात हे काही प्रमाणात फिक्स आहे. पण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा सर्वात मोठा फटका भाजपाला कमी आणि Eknath Shinde यांच्या शिवसेनेला जास्त बसू शकतो. नेमका कसा हे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर ठाकरे बंधूंच्या एकजुटीचा शिंदेंना फटका बसू शकतो याचं पहिलं कारण म्हणजे Shiv Sena. Shiv Sena ही मुळात मराठी अस्मितेची लढाई लढणारा पक्ष म्हणूनच अस्तित्वात आली. मुंबईत मराठी माणसांवर होणारा अन्याय, मराठी तरुणांना रोजगार, थोडक्यात मराठी माणसांचे हक्क या मुद्द्यावर 1968 मध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत 140 पैकी 42 जागा जिंकल्या. 1970च्या परळी मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेचे पहिले आमदार म्हणून वामनराव महाडिक निवडून आले आणि तिथून सेनेची यशस्वी राजकीय घौडदौड सुरू झाली. पुढे 2005 मध्ये Raj Thackeray शिवसेनेतून बाहेर पडले. त्यांनी मनसे स्थापन केली आणि त्यांनी सुद्धा मनसेचं राजकारण मराठी अस्मितेच्याच बाजूने ठेवलं. शिवाय वारशात मिळालेला बाळासाहेबांसारखा रोखठोकपणा आणि परखड वक्तृत्व शैली यामुळे मनसेच्या पहिल्या निवडणुकीत त्यांचे 13 आमदार निवडून आले. आता हे सगळं सांगण्यामागचा मुद्दा हा की Shiv Sena आणि मनसे यांच्या राजकारणाची पाळंमुळं मराठी अस्मितेत रोवलेली आहेत. त्यातच हिंदुत्वाचा मुद्दा त्याला जोडला गेला. पुढे 2022 मध्ये Eknath Shinde यांनी शिवसेनेत हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार जपले जात नाहीयेत असं कारण देत बंड करून शिवसेना फोडली आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह मिळवलं.
पण सध्याचं राजकीय वातावरण पाहता ते या मुद्द्याचा वापर करून निवडणूक लढवू शकणार नाहीत. दुसरं म्हणजे जर ठाकरे बंधू एकत्र आले तर खरी Shiv Sena कोणाची हा प्रश्न पुन्हा एकदा जोर धरेल. शिवाय ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिवसेनेच्या पारंपरिक मतदारांची सिंपती त्यांच्याच बाजूने असेल. त्यामुळे मराठी हिंदू मतदारांचा कल शिंदे सेनेपेक्षा पुन्हा ठाकरे बंधूंकडे जाण्याची शक्यता आहे. मराठी विरुद्ध हिंदी या पेटलेल्या वादामुळे मराठी आणि इतर अशी मतं विभागली जाऊ शकतात. मुंबई हा शिवसेनेचा खऱ्या अर्थाने बालेकिल्ला. मुंबईत मराठी मतदारांमध्ये ठाकरे बंधूंचा करिश्मा शिंदेच्या तुलनेत जास्त प्रभावी ठरू शकतो. हिंदी, गुजराती भाषिक मतदार हे भाजपच्या बाजूने असतील, त्यामुळे शिंदेंना मराठी कार्ड खेळायला फारसा स्कोप राहणार नाही. त्यातच पायावर कुऱ्हाड म्हणजे शिंदेंनी नुकताच दिलेला जय गुजरातचा नारा. या नाऱ्यामुळे त्यांनी मराठी मतदारांची नाराजी स्वतःवर ओढावून घेतली. याशिवाय महायुतीत सुद्धा शिंदे गटाला शह देण्याचा भाजपकडून प्रयत्न केला जातोय असं बोललं जातंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षात इन्कमिंग चालू आहे. मात्र भाजपात सुरू असणारा इन्कमिंग हे शिंदे गटाचा प्रभाव असणाऱ्या मतदारसंघात पण होत आहे. पाटणमध्ये शिंदे गटाचे नेते आणि मंत्री शंभूराज देसाई यांच्या विरोधातील सत्यजित सिंग पाटणकर यांचा भाजपमध्ये प्रवेश हा देखील शिंदे गटाच्या प्रभावाला आव्हान देण्याचा एक भाग आहे असं बोललं जातंय. त्याचप्रमाणे विटा शहरात शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी पाटील कुटुंबातील वैभव पाटील यांचा भाजपने पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. यामुळे स्थानिक पातळीवर बाबर यांच्या विरुद्ध पाटील यांचं म्हणजे भाजपाचे वर्चस्व वाढवण्याचा हा प्रयत्न दिसतो. हा पक्षप्रवेशांचा ट्रेंड स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी भाजपाची रणनीती अधिक स्पष्ट करतो. थोडक्यात सध्याचं चित्र पाहता शिंदे गटाला मराठी मतदार टिकवून ठेवण्यासाठी खूप मेहनत करावी लागणार आहे. ठाकरे बंधूंच्या एकजुटीमुळे त्यांच्यावर खरी Shiv Sena सिद्ध करण्याचा दबाव वाढेल आणि जर मुंबई ठाणे महापालिकेत त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही तर शिंदे गटातील अंतर्गत नाराजी वाढू शकते आणि ती खऱ्या अर्थाने शिंदेंकरिता धोक्याची घंटा असणार आहे. शिंदे गटाला महायुतीतही आपलं स्थान टिकवण्यासाठी बरीच कसरत करावी लागणार आहे. ठाकरेंच्या एकजुटीमुळे शिंदेच्या अडचणीत वाढ झाली आहे हे मात्र निश्चित. आता शिंदे गट या आव्हानाला कसं सामोरं जाणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.